नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज संध्याकाळच्या जेवणाला मी मस्त फोडणीचा भात करणार आहे. फोडणीचं नाही, मसाले भात करणार आहे. हे सगळे मसाले टाकून करणार आहे. बटाटा, मटर, टोमॅटो, हिरवी मिरची हिरवी मिरची तर कोथिंबीर आणि इकडे शेंगदाणे. असं करते, जरा शेंगदाणे टाकते म्हणजे कच्चे राहणार नाही. दुसरे दुसरा पण करते त्याचा काय आपला खड्या मसाल्याचा तो वेगळा आणि हा मसाले भात वेगळा. मस्त करायचा भाज्यांचा. दुसऱ्या पण भाज्या टाकू शकता, पण मला महत्त्वाचेच आवडतात. शेंगदाणे, बटाटा, हिरवी मिरची आणि वाटाणे असले तर वाटाणे, पण आता मटर आहेत म्हणून मटर असं घेतलेलं आहे इकडं. हे पण धुवून घेतलेले आहेत, तांदूळ पण धुवून घेतलेत. इथं आहे तूप, मस्तपैकी तूप ताजं ताजं आहे बरं का. करते का संपवते, करते का संपवते. आणि तेल पण आहे तसं, दोन्ही टाकणार आहे. चला शेंगदाणे ते जरा घेतले करून. आता आपण काय करू, तूप टाकूया जरा, दोन चमचे तूप टाकते. हे गरम गरमच खायचं म्हणून आपलं संध्याकाळी गेलं का ना आपलं लगेच जेवायला बसतो ना, गरम गरम होतं. आणि एक पळी तेल टाकते. घरगुती तुपाचं का नाही खूप छान वास येतो मस्त. एक पळी तेल टाकलेलं आहे. छान शेंगदाणे टाकलेत. आता बटाटा टाकूया, हिरवी मिरची, जरा मिरची भाजली पाहिजे ना. आणि मटर पण टाकून घेते, कारण का तेलात छान तळले जातील किंवा तुपात. वा, काय वास सुटलाय तुपाचा मस्त. थोडासा गॅस करते म्हणजे भात सगळं ते होईल.
काय ह्या भातात तो जिरे पण टाकू शकता, पण मला नाही आवडत जिरे म्हणून टाकले नाही. तर सगळं छान परतून घेऊया. हा हा मटर ते झाले ना तेलामध्ये ते फुगलेत <laughs> तर बघ ते होईल. चला आता झालं, टोमॅटो टाकते. टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालतं. हा हा आता आपण थोडंसं हळद टाकूया. हळद कोथिंबीर टाकते तेलात जरा किंवा तुपात, मी दोन्ही पण टाकले म्हणून तेल म्हणते, तेल टाकले तूप टाकले. वा मस्त पिवळं पिवळं दिसतंय. भात आहे काय तांदूळ तीन वाटे आहे. वा मस्त दिसतंय. कुठं गेला पिवळा पण <laughs> किती पिवळा दिसत होतं, कमी वाटायला लागला. काय झालं, तीन शिट्टा केल्या का आपला भात खाण्यासाठी रेडी. मीठ टाकते जरा जरा म्हणजे चवीनुसार. हा कोथिंबीर अजून टाकते, नंतर यायची तयार झाल्यानंतर भात टाकायचं. हा चला आता पाणी घेते टाकून.
वा, मस्त छान तीन शिट्ट्या करून घ्यायचा. आपला मसाले भात खाण्यासाठी तयार. चला आता घेते लावून कुकर. अशी आहे माझी सोपी साधी पद्धत मसाले भात करायची. बऱ्याच प्रकारचा करते, हा एक प्रकार <laughs> भाज्यावाला मसाले भात. चला घेते आता करून तीन शिट्ट्या. इसी बात पे धन्यवाद.